आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात उद्या राज्यातल्या अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सोलापूर, माढा, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले, लातूर आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. या सर्व मतदारसंघात एकूण तेवीस हजार छत्तीस मतदान केंद्र आहेत. त्यातली एकशे चौदा संवेदनशील आहेत. सर्वाधिक मतदान केंद्र बारामती मतदारसंघात असून सर्वात कमी सांगली आणि हातकणंगलेमध्ये आहेत. या मतदारसंघात दोन कोटी नऊ लाखांहून अधिक मतदारांची मतदार यादीत नोंदणी झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी मागे घेण्याची प्रक्रिया आज संपली. त्यामुळे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतल्या सर्व सहा मतदारसंघातल्या लढती आता स्पष्ट झाल्या आहेत. या टप्प्यासाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत इंडिया आघाडीकडे जनतेचा कौल असल्याचं स्पष्ट दिसत आहे. देशात आणि राज्यातही परिवर्तन करण्याची जनतेची भावना आहे, असं मत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी व्यक्त केली. मुंबईत टिळक भवनात प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. काँग्रेस पक्षानं न्यायपत्रात दिलेल्या गॅरंटीवर जनता विश्वास करत आहे. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडी विजयी होईल, असा विश्वास चेन्नीथला यांनी व्यक्त केला. नाशिक लोकसभा निवडणुकीत उमेदवारी न दिल्यामुळे नाराज झालेले शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी काल मुंबईत शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. विजय करंजकर यांच्यावर नाशिकच्या उपनेतेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. करंजकर यांना वर्षभरापूर्वीच लोकसभा निवडणुकीसाठी तयारी करण्यास सांगण्यात आलं होतं. मात्र ऐनवेळी त्यांच्याऐवजी राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेल्या करंजकर यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. गडचिरोली लोकसभा निवडणुकीदरम्यान नक्षलवाद्यांनी टिपागड पहाडावर दडवून ठेवलेली शक्तिशाली स्फोटकं पोलिसांनी आज सकाळी शोधून काढली. यामुळे मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा घातपात करण्याचा नक्षल्यांचा कट फसला. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची निवडणूक झाली. त्यावेळी नक्षल्यांनी टिपागड परिसरात स्फोटकं दडवून ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. श्रोते हो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल.
I C S E अर्थात Council for the Indian School Certificate एक्झामिनेशन्सनं आज इयत्ता दहावी आणि बारावीचे निकाल जाहीर केले. यात दहावीचे नव्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस दशांश टक्के तर बारावीचे अठ्ठ्याण्णव पूर्णांक एकोणीस दशांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यावर्षी दोन लाख त्रेचाळीस हजारांहून जास्त विद्यार्थ्यांनी दहावीची तर नव्याण्णव हजारांहून जास्त विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली होती. या दोन्हीही परीक्षेत उत्तीर्ण होण्याच्या टक्केवारीत मुली मुलांपेक्षा सरस ठरल्या आहेत. अन्नपदार्थांमध्ये कीटकनाशकांच्या प्रमाणाबाबतचे नियम भारतात सर्वात कठोर असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं औषधी वनस्पती आणि मसाल्यांमध्ये दहापट जास्त कीटकनाशकांचं प्रमाण असलेल्या अन्नपदार्थांना परवानगी दिल्याचा दावा करणारं वृत्त खोटं असल्याचं त्यांनी म्हटलंय. हाँगकाँगच्या आणि सिंगापूरच्या अन्न नियामक मंडळानं दोन आघाडीच्या भारतीय ब्रँडच्या काही उत्पादनांच्या नमुन्यांमध्ये इथिलीन ऑक्साईड असल्याचं आढळलंय. बोईंगच्या स्टारलायनरच्या पहिल्या क्रू मिशनवर उद्या भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स पुन्हा अवकाशात जाणार आहे. क्रू फ्लाईट टेस्ट मोहिमेत विल्यम्ससह नासा अंतराळवीर बॅरी बुच विल्मोर हे सहकारी सामील असतील. हे उड्डाण स्टारलायनरचं आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठीचं पहिलं क्रू उड्डाण आहे. आकाशवाणी मुंबईत कार्यरत हंगामी वृत्त निवेदिका मधुश्री वैद्य यांचं आज मुंबईत आजारपणामुळे निधन झालं. त्या पंचावन्न वर्षांच्या होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आकाशवाणी मुंबईच्या वृत्त विभागात त्या कार्यरत होत्या. भारतीय महिलांच्या रिले संघानं बहामसमधल्या नासाऊ इथं झालेल्या चारशे मीटर जागतिक ॲथलेटिक्स रिलेमध्ये दुसऱ्या फेरीत दुसरं स्थान मिळवून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्रता प्राप्त केली आहे. रुपल चौधरी, एम आर पुवन्ना, ज्योतिका श्री दंडी आणि शुभा व्यंकटेश या चौघांनी तीन मिनिटं आणि एकोणतीस सेकंद पस्तीस मिलीसेकंदचा वेळ नोंदवून जमैकाला मागे टाकत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये प्रवेश मिळवला आहे. आणि याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.